नमस्कार मंडळी, वीण दोघातली ही तुटेना ही मालिका नुकतीच सुरू झाली असून ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. या मालिकेत सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. स्वानंदीच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री तेजश्री प्रधान ही पाहायला मिळत आहे आणि तेजश्रीबद्दल एक बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, झी मराठीवरील वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत तेजश्री आणि अभिनेते सुबोध भावे यांची जोडी आपल्याला पाहायला मिळते. ही जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. या दरम्यानच तेजश्रीने मालिकेतून ब्रेक घेतल्याचं समजतंय. नुकताच तेजश्रीने सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली आहे. तेजश्री ही विमानात बसून जाताना दिसते आहे, ती परदेशात जाताना दिसते. तर काही भागांमध्ये आपल्याला तेजश्रीचे भाग आता दिसणार नाहीये किंवा तिने काही भागांचे शूटिंग अगोदरच पूर्ण केले असावे. तर मंडळी, तुम्हाला वीण दोघातली ही तुटेना या मालिकेतील स्वानंदीची भूमिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.